हे तुम्ही पाणी प्या अशी आमची इच्छा आहे. हे जर तुम्ही पित, आम्ही जर पित असन हे पाणी तर तुम्ही का नाही प्या? प्या ना. आम्हाला काय प्रॉब्लेम असा आहे सर, तो जो पाणी पुरवठ्याचा अधिकारी आहे, इंजिनियर आहे, कोणाच्या बापाचा ऐकत नाही. सगळ्यात मोठा इश्यू त्याचा आहे. पैसेवालं काम त्यानं पहिले केलं, पाईपलाईन टाकून दिली, पाईपलाईनवर कॉन्ट्रॅक्ट केला नाही. त्याचं म्हणणं आहे का मला टेस्टिंग पाहिजे. टेस्टिंगसाठी तुम्ही टाकीच उभी नाही केली तर तुम्ही टेस्टिंग कुठून करा? पाईपलाईन टाकून दिली, पैसे काढून घेतले, ठेकेदार गायब झाले. आज दीड वर्ष झाले टाकी नाही उभी एका गावात. मग आम्ही करायचं काय? लोक आम्हाला जोडे मारायची कंडिशन येऊन आहे.
हो, पळाला आता जे बोललो तर.
सर, आपल्याला गावात येऊ देत नाही असा प्रॉब्लेम आहे. याच्या गावात आम्हाला येऊ देत नाही.
सर, भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हटलं तर लोक जोडे मारायची कंडिशन येऊन आहे. एवढी खराब कंडिशन येऊन आहे आता फक्त एका पाणी पुरवठ्यामुळे.
का बोलला नाही?
त्याला तुम्ही बोलवा आणि त्याचा कंडिशन विचार नाही तर त्याच्यावर निलंबनाची कारवाई करा. तुम्ही पत्र द्या, कोणा कोणत्या अधिकाऱ्याकडे जायचा, पाणी पुरवठा मंत्र्याकडे जायचा, तुम्ही जा आणि त्याचे निलंबन करा.
ए थांब रे.
ही कंडिशन आहे सर आमच्या गावात. काय करा, तो ऐकतच नाही ठेकेदार. दीड वर्ष झाले.
त्याने त्याने इस्टिमेट घेऊन बोलावं.
अरे थांब ना, ठेवू ना, तू बोलू दे ना, बोलू दे ना दोन मिनिट. एक तर तू बोल नाही तर मी बोलतो.
इस्टिमेट घेऊन बोलावं.
प्रत्येक गावात ही कंडिशन करून आणि तो एकच गाव सांगितलं मला खडकी सुपेचा अवॉर्ड मिळाला. अरे चौऱ्याहत्तर ग्रामपंचायत की सत्याहत्तर ग्रामपंचायत तुला जोडे मारायची कंडिशन येऊन आहे आणि तो म्हणजे मला एका ग्रामपंचायत मध्ये अवॉर्ड दिला.
आणि सर, तुम्हाला माहित आहे, वडगावचा धापा फोडला त्यानं. ठेकेदार पंढरपूरची वारीले आणि वडगावच्या धाप्याची सडाक आणि सिमेंट टाकायला गेला. सहा वाजता संध्याकाळ झाली तरी तिथं उभा राहून धापा टाकला त्यानं. आणि हे व्हिडिओ आहे आमच्याजवळ. त्याचा असिस्टंट दहेगावचा तो पोरग.
लोकशाहीमध्ये लोकांची भावना समजून घेऊन वागणं हेच आमच्या आमदारांचं, खासदारांचं, लोकप्रतिनिधींचं काम असतं. आणि त्यांच्या प्राथमिक अन्न, वस्त्र, निवारा आणि त्यातल्या त्यात पहिली गरज आहे ती पाणी आहे. ही पाणी जर लोकांना पुरेसं मिळत नसेल तर ही अत्यंत निषेधार्ह बाब आहे, निंदनीय बाब आहे. आणि म्हणून मी जी नळ योजना आहे ती बरोबर झाली किंवा नाही, पाईपलाईन बरोबर आहे किंवा नाही, फिल्ट्रेशन प्लांट आहे किंवा नाही, अधिकाऱ्यांनी ती क्वा क्वालिटी मेंटेन केली किंवा नाही, याच्यासाठी मी अधिकारी, पदाधिकारी या सगळ्यांसोबत संपर्क साधीन आणि कोची गावाला जाऊन त्यांची समस्या निवारणार्थ मी स्वतः पुढाकार घेईन. कारण तुम्हा आम्हाला न शोभणारी अशी बाब आहे. लोकशाहीमध्ये आम्ही तुम्ही आता ॲश्युअर्ड पाणी पिऊन राहिलो, सगळ्या बिसलेरीच्या बाटल्या पण पिऊन राहिलो आणि त्यांनी मात्र गढूळ पाणी प्यावं, पोटाच्या आजारून त्यांनी मरावं, ही बाब अतिशय आम्हाला शोभणारी नाही, अतिशय लाजीरवाणी बाब आहे, अशी निषेधार्ह बाब आहे. आणि जनतेच्या दरबारामध्ये जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही येत असतो. अशा स्थितीमध्ये त्यांनी पाणी पिऊन त्यांना कोणी अडवू नये ही देखील बाब निंदनीय आहे. माझा सर्वसामान्य नागरिक त्या आमच्या आमदारांच्या समोर गढूळ पाणी पित आहे, निषेध नोंदवत आहे, ही खरं तर लोकशाहीला अत्यंत हानिकारक, मारक आणि निंदनीय बाब आहे. त्याचा मी निषेध नोंदवतो आणि सर्वसामान्य लोकांना पाणी देण्यासाठी जे काही पुढाकार घेता येईल ते सगळ्या अधिकाऱ्यांची मी बसून आणि संपर्क साधून त्यांना न्याय द्यायचा मी प्रयत्न करणार आहे.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त Deshonnati न्यूजवर.